गोरगरिबांच्या कोट्यवधीच्या धान्यात अफरातफर करून वर्षभरापासून फरार झालेल्या हरीश दरोडा उर्फ भाऊ दरोडा अखेर आज अजित पवार गटात सामील झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मुंबईतील एका कार्यक्रमात हारतुरे घालून वाजत गाजत हरीश दरोडा याला पक्षात प्रवेश देण्यात आला आहे. न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्यानंतर पोलिसांनी शोधाशोध करूनही न सापडलेला हरीश दरोडा पोलिसांसमोरच अजित पवारांच्या वॉशिंग मशीनमध्ये साफसुथरा झाल्याने शहापुरातील धान्य घोटाळ्याच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. शहापूर तालुक्यातील साकडबाव सहकारी सेवा सोसायटी अंतर्गत 2022-23मध्ये 13,892 क्विंटल भात खरेदी करण्यात आली होती. हे धान्य वेळोली गोदामात 1 व 2 तसेच बेडीसगाव येथील गोदामात जमा जमा करण्यात आले होते. आदिवासी विकास महामंडळाच्या शहापूर उपप्रादेशिक विकास महामंडळाने हे धान्य शेतकऱ्यांकडून घेतले होते. केंद्रप्रमुख जयराम सोगीर व प्रतवारीकरण अजय धास्ते यांनी या तिन्ही गोदामातील 8,771 क्विंटल धान्य राईस मिलांना भरडण्यासाठी दिले. त्यामुळे गोदामात 5,120 क्विंटल धान्य शिल्लक राहणे अपेक्षित होते. मात्र या गोदामामध्ये धान्यच शिल्लक नसल्याने निदर्शनास आले. सदर घोटाळा उघडकीस आल्यानंतर याबाबत आदिवासी विकास महामंडळाचे उपप्रादेशिक व्यवस्थापक सागर सोनवणे यांनी किन्हवली पोलीस ठाण्यात 1,60,19,258 रुपयाचा भात खरेदी झाल्याची तक्रार दिली होती. त्यानुसार संजय पांढरे, जयराम सोगीर, विजय गांगुर्डे, अविनाश राठोड, समाधान नागरे यांच्या विरोधात गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक करण्यात आली. मात्र राजकीय वरदहस्तामुळे धान्य घोटाळ्यातील मुख्य आरोपी हरीश दरोडा यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या नव्हत्या. याच दरम्यान त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात धाव घेतली, परंतु जामीन अर्ज फेटाळण्याचा तो वर्षभरापासून फरार होता. राजकीय दबावामुळेच पोलीस त्याच्यावर झडप घालत नव्हते, अशी चर्चा सुरू आहे. भात खरेदी घोटाळ्यातील मुख्य आरोपी हरीश दरोडा हा अजित पवार गटाचे आमदार दौलत दरोडा यांचा पुतण्या आहे. त्यामुळे घोटाळ्यातील अन्य आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या असताना हरीश कागदोपत्री फरार दाखवण्यात आला. आता तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हरीश दरोडा याचा पक्षात त्याला घेण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
अर्थ खात्याच्या तिजोरीच्या चाव्या अजित पवार यांच्याकडे असून सध्या सरकारी आर्थिक परिस्थिती बेताची आहे. अशा अवस्थेत सरकारलाच उल्लू बनवून हरीश दरोडा याने कोट्यवधीचा घोटाळा केला. त्याच हरीश दरोडाला आपल्या पक्षात घेऊन नेमके काय साधले, असा सवाल शहापूरकर करत असून अजित पवार यावर उत्तर देतील का, याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.